नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरबावनकुळे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत आणि याच्याचमध्ये आणखीन एक महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा एक धाकड निर्णय त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आता कलेक्टरपासून ते तलाठ्यांपर्यंत त्यांना नेमून दिलेल्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणावरती फेस ॲपच्या माध्यमातून हजेरी लावावी लागणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर शासनाच्या माध्यमातून विविध योजना आणल्या जातात, विविध जे काही उपक्रम राबवले जातात, परंतु हे उपक्रम कागदावरतीच राहतात. बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्यांची अंमलबजावणी केली जात नाही. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी जे काही नवनवीन उपक्रम राबवले जात आहे, वेगवेगळ्या योजना आणल्या जात आहेत, त्याच्यासाठी प्रत्येक स्तरावरती कृषी सहाय्यक असो, GramVikas अधिकारी असो किंवा तलाठी असो, याची उपस्थिती असणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांशी त्यांचं कनेक्ट असणं गरजेचं आहे. पण बऱ्याच वेळा हे अधिकारी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्या नेमून दिलेल्या जागेवरती जात नाहीत आणि परिणामी शेतकऱ्यांचा आणि त्यांचा संपर्क होत नाही. बऱ्याच साऱ्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही किंवा शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या बाबीची पूर्तता देखील त्यांच्या माध्यमातून होत नाही. आणि आता तलाठ्यांची प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये उपस्थिती व्हावी यासाठी प्रत्येक तलाठी असो, तहसीलदार असो किंवा इतर वरिष्ठ अधिकारी असोत किंवा कलेक्टर असोत, त्यांना आपल्या नेमून दिलेल्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणावरून फेस ॲपच्या माध्यमातून हजेरी लावणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर छोट्या मोठ्या कंपन्यांमध्ये, कारखान्यांमध्ये, खाजगी नोकऱ्यांमध्ये काम करणारे, अगदी रोजंदारीवर जाणारे जे काही मजूर असतील त्यांना सुद्धा फेस ॲपच्या माध्यमातून हजेरी निर्बंधित करण्यात आलेली आहे, त्यांना आवश्यक करण्यात आलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या सरकारी कर्मचाऱ्यांना कुठेतरी शिस्त लागणं गरजेचं होतं आणि याच अनुषंगाने हा घेण्यात आलेला निर्णय अतिशय महत्त्वाचा असा असू शकतो, ज्याच्यामुळे आता कमीत कमी तलाठी आणि शेतकरी किंवा जे काही ग्रामीण भागातील नागरिक असतील त्यांची या ठिकाणी भेट होण्यासाठी तूर्तास तरी मदत होणार आहे. मित्रांनो, याच्यामुळे मोठ्या प्रमाणात कनेक्ट वाढेल, आवश्यक असलेली कामं किंवा जे काही विविध बाबी असतील यांची या ठिकाणी पूर्तता होऊ शकणार आहे. मित्रांनो, याच्यामुळे शेतकऱ्यांना या निर्णयाचा एक नक्कीच फायदा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.